नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, सध्या तुळशीच्या लग्नाची धामधूम सुरू आहे, हो की नाही? कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपण तुळशीचे लग्न करतो. तर या तुळशीचं एक आज भजन मी म्हणून दाखवत आहे तुम्हाला, ऐकूया. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचे पान. पंढरीनाथ महाराज की जय. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. जप तप साधन काही नाही लागत, जप तप साधन काही नाही लागत, आणिक प्राणायाम. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. कडेतोडे वाक्या दंडीच्या रेघा, कडेतोडे वाक्या दंडीच्या रेघा, पायी पैंजण छान. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. मोर मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर शोभे, मुकुटावर तुरा छान. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. माणिक म्हणे प्रभू प्रीतीची राधा, माणिक म्हणे प्रभू प्रीतीची राधा, बुका उधळू छान. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, <clears throat> आमच्याकडे सध्या काकड आरती सुरू आहे. या काकड आरतीमध्ये तुळशीचं भजन मी म्हणतो बरं का. तर हे भजन अगदी आवर्जून म्हणतो आणि याचा ठेका इतका सुंदर आहे, त्यामुळे म्हणताना खूप छान वाटतं. हे चार कडव्याचं भजन आहे. मैत्रिणींनो, हे भजन मी लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्ही दोनदा तीनदा म्हणून बघा आणि आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना पाठवा. माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.